pik vima भरलेल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता pik vima भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार आता अठरा हजार नऊशे रुपये हेक्टरीप्रमाणे सरसकट गावानुसार यादी इथं आलेली आहेत. तर यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओज आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम इथं मिळालेली नव्हती तर आता अठरा हजार नऊशे रुपये हेक्टरीप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम या जिल्ह्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड आणि धाराशिव. तर आता जे काही अठरा हजार नऊशे रुपये हे खालीसुद्धा जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांसुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूंग असेल, ज्वारी असेल, गहू, हरभरा, तर अशा पिकाचं जर तुम्ही एक रुपयामध्ये जर pik vima काढलेला असेल, तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली असेल, तक्रार योग्य पद्धतीने जर केलेली असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये अठरा हजार नऊशे रुपये हेक्टरीप्रमाणे पीक विम्याची रक्कम इथं जमा होण्यास सुरुवात झालेली असेल. तर आता याची जी काही रक्कम आहे ती डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेली आहे. तर आता जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर भरपूर शेतकऱ्यांचे इथं तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर आता त्यामध्ये तुमचे नाव जर असेल तर तुम्हाला सुद्धा pik vima इथं मिळणार नाही. तर त्या यादीमध्ये तुमची तक्रार रिजेक्ट झाली की नाही लवकर चेक करा. पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की पीक विम्याची रक्कम जर तुम्हाला मिळालेली नसेल तर तक्रार करून सुद्धा तुम्हाला जी काही पीक विम्याची रक्कम भरपाईची रक्कम इथं मिळवता येणार आहे. तर पीक विम्याच्या रक्कमेसुद्धा मध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे, जी की पंच्याहत्तर टक्के आता pik vima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर जे काही जिल्हे आपण पाहिलेले आहेत तर यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ आणि वर्धा. खालीसुद्धा जिल्हे आहेत ते सुद्धा आपण चेक करून घेऊया. वर्धा झाल्यानंतर इथं सोलापूर आहे, सातारा, नागपूर जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यांमध्ये आता अठरा हजार नऊशे रुपये हेक्टरीप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता भरपूर शेतकरी यामधून वगळलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने तक्रार केलेली नाही, त्यांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहे, डॉक्युमेंट्समध्ये काही प्रॉब्लेम आहे, तर अशांनी आता रिअप्लाय करायचा आहे. तर ते कशाप्रकारे करायचे आहे पुन्हा डॉक्युमेंट्स, भरपूर शेतकऱ्यांना एस एम एससुद्धा सुटलेले आहेत, भरपूर शेतकऱ्यांना एस एम एस आलेले नाहीत. तर अशांनी pik vima भरलेला सेंटरवर किंवा सी एस सी सेंटरला भेट देऊन चेक करू शकता की तुम्ही तुमचा डॉक्युमेंट्स इथं रिटर्न तर आलेले नाही, आलेले असेल तर पुन्हा तुम्हाला रिसबमिट इथं करावे लागणार आहे. सोलापूर झाल्यानंतर इथं सातारा, सांगली, वर्धा, नागपूर आणि भंडारा. त्यानंतर आता एक गुड न्यूज आलेली आहे. तर आता दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा pik vima आता तुम्ही खरीप असो किंवा रब्बी असो अगदी एक रुपयामध्ये तुम्हाला आता भरता येणार आहे. तर त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट आलेली आहे त्याचा जो काही जी आर आहे सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. त्यानंतर सात सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि लातूर. वर्धा झाल्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. एकदा आपण सर्व जिल्हे चेक करून घेऊया किंवा तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा इथून काढून घ्यायचा आहे. तर यामध्ये राहिलेला जो काही pik vima आहे तर भरपूर जिल्ह्यांमध्ये भरपूर निधी इथं आलेला आहे, तर ते सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर अशा जिल्ह्यांमध्ये अठरा हजार नऊशे रुपये या हेक्टरीप्रमाणे खरीप, रब्बी आणि अग्रमिक अशी pik vimyaची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे, नेहमीचा व्यवहार आहे, तर अशांमध्ये तुमचे पैसे इथं पाठवलेले आहेत, ते तुमच्या खात्यामध्ये pik vimyaची रक्कम व भरपाईची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी व pik vima संदर्भात जर तुमच्या काही शंका असतील, pik vima मिळालेला नसेल, ऑनलाईन तक्रार करून सुद्धा राहिलेला pik vima तुम्हाला आता मिळवता येणार आहे. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.